नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाची रसरशीत अशी बर्फी बनवणार आहे. खूपच सोपी रेसिपी आहे आणि उपवासासाठी पण चालणार आहे. तर नक्की या श्रावण महिन्यात तुम्ही ही रेसिपी बनवून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. यासाठी काय करायचं, ओल्या नारळाची पाठीमागची जी काळी बाजू आहे ती काढून घ्यायची चाकूच्या साहाय्याने आणि सर्व साल काढून झाली की खोबरं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे पीसेस बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने स्वच्छ धुतल्यानंतर पांढरं शुभ्र खोबरं दिसतंय. आता हे मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं. खोबरं दळताना यामध्ये अर्धा चमचा वेलचीचे दाणे घ्यायचे. तुम्ही वेलचीची पावडरसुद्धा वापरू शकता. दळताना ते थोडंसं ओलं आहे त्यामुळे ते चिटकतं साईडला, तर दूध घालून असं बारीक दळून घ्यायचं. मिक्सरचं भांडं कोरडं करून त्यामध्ये एक वाटी काजूची पावडर बनवून घ्यायची. चला तर मग अन्नपूर्णा रेसिपीजला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गॅसवर पॅन ठेवून यामध्ये दळलेलं ओलं खोबरं काढून घ्यायचं. यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं. एक वाटी काजूची पावडर ती पण यामध्ये घालून घ्यायची. आता हे हाय फ्लेमवर हलवत राहायचं, म्हणजे त्यातलं दूध लवकर आटेल आणि बर्फी लवकर तयार होईल. काजूची पावडर व्यवस्थित मिक्स झाली की यामध्ये इथे आता अर्धी वाटी मिल्क पावडर टाकून घ्यायची. मिल्क पावडर साधारण सर्व मिक्सचर कोरडं झाल्यानंतर घालायची. आता पुन्हा इथे अर्धी वाटी साखर घालून घ्यायची. साखर घातल्यानंतर पुन्हा मिश्रणाला थोडं पाणी सुटतं, म्हणून पुन्हा गॅसची फ्लेम हाय करायची आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं. मिश्रणाचा जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. हे बघा, मिश्रण आता पॅन सोडायला लागलं आहे, म्हणजे आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे बर्फीचं. तर आता हे बॅटर एका केकच्या भांड्यामध्ये बटर पेपर ठेवून त्यामध्ये काढून घ्यायचं आणि साधारण एक ते दोन तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं. चमच्याला वगैरे कढईला राहिलेलं व्यवस्थित स्पूनने काढून घ्यायचं, काहीही वाया जाऊ द्यायचं नाही. आता हे स-, छान प्लेन करून थोडं सेट होऊ देऊ. दोन तास होऊन गेले, कॅमेरा ऑफ राहून गेला त्यामुळे बर्फी काढतानाचा व्हिडिओ घेता आला नाही, डायरेक्ट कट करताना दाखवते. यावरतून ड्रायफ्रूट्सचे काप घालून घ्यायचे छान आणि बर्फी सर्व करायची. एकच नंबर बर्फी तयार झालेली आहे. टेस्टला अगदी मलाई बर्फीसारखी लागते आणि उपवासासाठी चालणार असल्यामुळे सोने पे सुहागा. सो तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.